तर ही बघा न्यू स्वामी रामेश्वर फुलवंती. तर एक आधी आता दोन दिवसात येतात रूटवर, काही दिवसात. ही बघा.
सांगू भाडवस तू आज मिळायची पावनाई, तू आज मिळायची पूर्वी आकारी, तू हा पुरुषादी उपमाचो चाह मार्जा आज या ठिकाणी दिनेश आणि या लेकरांचा कापला वाहन घेतला तुझ्या दर्शनाकडे आज या भूमीतून तुझ्या आता मुंबई ठिकाणी काय सोडणार. तर
तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत असणार असे मित्र, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या Kokan Ek Swarg YouTube चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कशाबद्दल असा, कारण आमच्या ज्या आचऱ्या गावातले जे स्वामी रामेश्वर ट्रॅव्हल्स असत ते आज न्यू गाडी आणलेली असत, दोन असत. तर एक गाडी इलेली असा आणि एक जे असं ती दोन तीन दिवसात येतच आपल्या आपल्या रूटवर. तर मंडळी, जे दोन गाड्या आणलेल्या आहेत म्हणजे ती एक असं ती तुमका मी माझ्या व्हिडिओद्वारे दाखवणार असं आहे कशा प्रकारे आहे ती. तर गेल्या वेळी मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे यूट्यूबवर, तो सुद्धा तुम्ही बघलाच असतालाच काही जणांनी. तर मंडळी, आज ह्यो मोठो लॉंग व्हिडिओ टाकतोय, सगळ्या एकूण डिटेल माहिती तुमका देणार असं आहे. कारण मीच नव्हे तर मी एक एका एक काकांचा प्रमोशन घेणार असे, ते गाडीचे मालक आहेत त्यांचा. तर अशा प्रकारे मी तुमका व्हिडिओ दाखवणार असं आहे, सगळ्यांची ओळख करून देणार असं आहे. जे आपले ड्रायव्हर मित्र ते आपले सुद्धा खास मित्र असत, ड्रायव्हर लोक आहेत ते. परत आपले खास सगळ्यात आधी अगोदर मी ज्यांनी माका ह्यो व्हिडिओ बनवूक बोलवलेला असा ते म्हणजे आमचे खास असत प्रशांत सावंत काका यांनी. त्यांनी माका मी कॉलेज असून नुकतं इलेलं, त्यांनी सांगितलं की चल आपल्या व्हिडिओ बनवूचो. तर त्यांनी माका खास करून व्हिडिओ बनवूक बोलवलेला असा. जरा चांगला वाटतं की लोक माका आतापासून बोलवतात व्हिडिओ बनवूक. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण माका व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर गाडीची नावं असत स्वामी रामेश्वर ट्रॅव्हल्स, आचऱ्याची क्वीन आती आणि माझी पण खूप आवडती गाडी असा ती. तर गाडीचा दुसरा नाव असा एकाचा ती हिरवी आता ती तुमका मी दाखवणार असं ना, तिचं नाव फुलवंती आणि दुसरी जी गाडी असा तिचं नाव कंतारा. तर एक गाडी फुलवंतीची गाडी असा ती रूटवर इलेली असा आणि कंतारा गाडी ती आता थोड्याच दिवसात येत रूटवर. तर सगळी माहिती तुम्हाला देणार असेल. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चला, तर बघा ही माझी असा आवडती लक्झरी स्वामी रामेश्वर ट्रॅव्हल्स फुलवंती. ही आवडती गाडी आहे ती स्वामी रामेश्वर ट्रॅव्हल्स. बघा
पुन्हा पाठव काय ला.
ह्यो आचरा तिटो असा ह्यो, बघू शकता, ह्यो आचरा तिटो हा. हे सगळे रिक्षा वगैरे लागतात. तर आता गाडीची पूजा वगैरे करणार असत नारळ. बघा,
ए घरा नाही उभे राहा.
हा बघ देवा, हा बघ देवा रामेश्वरा महाराजा, आणि तू आज मिळायचो धनी आज रवळनाथ, तू आज मिळायचो धनी आज गांगो भारवत, तू आज मिळायची पावनाई, तू आज मिळायची पूर्वी आकारी, तू आज पुरुषारी उपमातो चाह मार्जा आज या ठिकाणी दिनेश आणि या लेकरांचा कापला वाहन घेतला तुझ्या दर्शनाक जाऊन आज या भूमीतून तुझ्या आता मुंबई ठिकाणी जा काय सोडणार तर पुढे कसल्याही पाहतो आता पण जसो दगो फटको हानी नुकसान न करता आता पण जसो आज लेकराचो धंदो व्यवहार चालवलं आता भरभराट घडवलं त्याप्रमाणे घडव.
दिनेश कांबळी साटम.
काही जरी आज त्या लेकरा बाळांकडे आज ठेवलेला दुःख अग्री असला तरी यावेळेस आपण तू आज मर्यादित लावून आज रखवारी खरी करणार तू आज सामिलो. याप्रमाणे या ठिकाणचो तू आज ठिकाण मंदिर असलेलो तू आज खुनी आज तुझ्यासोबत असलेली जी काय चाळे जाती आज तुझा ठिकाण आणि आता आपण ही लेकरं जी का आपली तुझ्या नावावर तुझ्या बळावर आज जी काय धंदो व्यवहार करतो त्यांच्या का लेकराने आपला वाहन नवीन आणला तुझ्या गादीकडे नेऊन दर्शनाक नेऊन आज जा का पुढे लेकर आपली धंद्यात त्या वाहनावर सुरुवात करणार कसल्याही पासून लेकरा बांका दगो फटको आणि नुकसान न करता काही जरी आज ठेवलेला दुःख असत तरी यावेळेस आपण मर्यादित ठेव आणि धंदो व्यवहार करू आज भरभराट घडून वर लिहिलेला वचन सत्तेवर अखबारी खरी करण्यात तू आज
होय महाराजा, होय महाराजा.
होय महाराजा.
दिनेश धुम्यांचे
दोन जागा खाली राहा.
ठेव ठेवले तुझा.
चला मी तुमका गाडी भुतरुसून कशी आहे ती दाखवतोय. तर या गाडीचा केबिन असा, बघा मेन डोअर. या गाडीचा केबिन हा बघा, नारळ वगैरे.
नाही नाही हा? तो बघ.
चला आता सीट वगैरे कशी आहेत ते बघूया, कशी गाडी क्लीन आहे ती बघूया.
एसी नाही.
हे बघा खाली सिटिंग आणि वरती स्लीपर आहे. ही बघा वरती झोपायसाठी आणि खाली बसून सुद्धा जाऊ शकतात आणि झोपून सुद्धा जाऊ शकता,
अजून एक आहे ना ते अच्छा बघतोय बघतोय गाडीवर.
बोला.
काय टेन्शनच नाही आता.
हा,
गाडीत बसतोय जरा.
बसा बसा, मालक तुम्ही.
मालक इले मालक दिनू काका.
अरे स्लिपिंग कोच होती ना.
हो हो.
ए बघ सगळं इकडे कर.
चांगला होता गिरायचा भाऊ.
मस्त आहे ना?
काय?
हम्म.
हो.
झोपायला भारी आहे.
खाली झोपणं यांका बरं विंडो. शाबास.
तो कोच वर माता
खालचीच घ्यायची खालचीच घ्या. हे काय काय गाडी येत नाही.
संडास बाथरूम पण असतो.
होय.
तशी तिकटी वाजतली मस्त पैकी कम्फर्टेबल.
एली ना सकाळी
गाडी आहे ना, गाडी एक नंबर.
तो काय वर?
नाही.
आमचे झोपान जायचं.
बघी होतोय वर वर चढाका जमणार नाही.
अरे रामेश्वरा बाबा.
अरे एकनाथ दिला तुझा माणूस दिला.
होय तर लय उंच आहे गाडी ना तशी, म्हणजे काय बोजा बिजा असे.
अरे आरामशीर डोक्यावरून घेऊन.
हो, डोक्यावर घेऊन जाऊ शकतो. छान आहे. मग आमचं मालकच छान आहे रे बाबा. काय ते दिन्या मग?
थांब, तू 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 थांब, आधी आम्ही तुझा व्हिडिओ करतो.
वहिनी बरी आहे ना? वहिनी बरी आहे.
हे आम्ही दोघ जण आहोत साहेब.
येतो वेळ का?
कोण करता व्हिडिओ?
तुमचं नाव कसा?
मिलिंद चिंदरकर.
मिलिंद चिंदरकर. अरे आमचं पण कर.
हे बघ,
अरे जितू राणे.
हां, जितू राणे.
तुमचं नाव?
हे मालक हा,
एकनाथ पाटील.
एकनाथ पाटील.
हे
हां, हे मालक
तर हे बघा, हे आमचे मालक असत गाडीचे,
मालक आमचे
मालक हां, गाडीचे मालक
साटम आणि साटम.
दिनेश कांबळी आणि
हे बघ, हे आमचे माजी सरपंच
दिनेश कांबळे आणि साटम.
साटम महाराज हे वराडकर.
चिंदर.
चिंदर चिंदर माजी सरपंच
नाव कसा तुमचा?
प्रकाश वराडकर.
प्रकाश वराडकर.
दिनू तू आला.
नाटेकरची घे आमच्या.
चांगलं चांगलं नाही करता हे मस्त व्हिडिओ असतात.
व्हिडिओ भारी असत आमच्या भाच्याचे.
मंदो मंदो ऐकतो मस्तपैकी.
जबरदस्त.
हा.
हे गाडीचा व्हिडिओ करून देते, पूर्ण व्हिडिओ देते त्याचे बाकी.
तर ही बघा गाडीची बॅक साईड, फुलवंती स्वामी रामेश्वर. बुकिंग नंबर सुद्धा असा दिलेलो तो बघा. मग तुमका आता बुकिंग नंबर तसं दिसाचो नाही, कॅप्शन मध्ये देता मी नंतर का. बघा, गाडी संपूर्ण अशी असा एकदम भारी डिझाईन केल्या या गाडीत, एकदम दिसा बिसाक बरी वाटता.
जा दिन्याबरोबर का मालकाबरोबर.
हे आमचे सावंत, सावंत काका आमचे.
सावंत आणि आम्ही कोण? आणि ड्रायव्हर आमचे
हे बघा सर्वश्रेष्ठ उत्तम ड्रायव्हर लौकिक दादा.
उत्तम
रोनो खया.
उत्तम ड्रायव्हर.
हा काय शे.
जेवकत बघत असा काय रे? जेवण करा काय?
दिनो काय गेलो? ए बाबू दिनेश
बघा, स्वामी रामेश्वर ट्रॅव्हल्सचं ऑफिस दाखवते आतमधून कसा आता.
गाडी येत आहे का?
हे बघा, स्वामी रामेश्वर ट्रॅव्हल्सचं ऑफिस आता आचरा मधला या गाडी आताची आचऱ्यामध्ये हा. हे बघा स्वामी समर्थ महाराजांचे फोटो वगैरे होत.
ए ए तेरे नाम, ए तेरे नाम दिनेश बोलो.
कधी आणलास?
गाडी आपल्याकडे आली मुंबईवरून, काल सुटली आहे. गाडीची पहिली ट्रिप होती का एकवीस पाच दोन हजार पंचवीस आणि आता वा आचऱ्यावरून गाडी मुंबईला चालली आहे. आज तारीख आहे बावीस पाच दोन हजार पंचवीस. लोकांच्या आग्रहास्तव स स स्लीपर क्लास प्लस सीटर, म्हणजे वरती आपल्याला स्लीपर मिळतील आणि खाली सीटर मिळतील. ज्याप्रमाणे एकाच गाडीमध्ये दोन्ही प्रकारचे चॉईस लोकांसाठी दिलेले आहेत. गाडी टोटली कम्फर्टेबल आहे. स्लीपरमध्ये पण तुम्ही सु व्यवस्थितरित्या झोपून राहा, मुंबईला प्रवास करू शकता. आणि आमच्या ज्या पुशबॅक सीट आहेत टोटली नाईंटी डिग्रीजमध्ये त्या फो वळल्या जातात आणि आरामात त्याच्यावरती पण पुशबॅकमध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या बसून मुंबईचा सुखद प्रवास करू शकता. आणि स्वामी रामेश्वरची खासियत आहे की काळाप्रमाणे बदलणं, लोकांच्या ज्या ज्याप्रमाणे चॉईस असतात त्याप्रमाणे आम्ही गा लोकांना प्रवासाची सोय देत असतो आणि यापुढे देत राहू. ज्या ल जास्तीत जास्त लोकांनी या सेवेचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी आमच्याशी संपर्क साधावा. जेवढं कम्फर्टेबल ट्रॅव्हल, सुलभ, आ आल्हाददायक ट्रॅव्हल देता येईल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करू. हे स्वामी रामेश्वरचं तुम्हाला आश्वासन आहे.
गाडी कधी बनवायला टाकलेली?
गाडी जवळजवळ आमचे तीन महिन्यामध्ये गाडी आली. तीन महिने झाले गाडी आम्ही बनवायला टाकली होती आणि लोकांच्या मागणीप्रमाणे गाडी व्यवस्थितरित्या आम्ही बांधून पूर्ण केलेली आहे आणि लोकांच्या सेवेत अर्पण केली आहे.
ठीक आहे. आणि एक आहे ना, आणि एक गाडी आहे ना ती?
दुसरी गाडी आहे ती येईल, ती पण एक दोन तीन दिवसामध्ये रूटवरती येईल. गाडी आली की त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती दिली जाईल.
ठीक आहे. तर मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, या भेटूया आपण Kokan Ek Swarg यूट्यूब चॅनल तसंच दुसऱ्या धमाकेदार व्हिडिओ. तवसर देवाक काळजी. धन्यवाद.